इचलकरंजी शहरातील शहापूर परिसरातील सावली सोसायटीत महेंद्र यादव हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. दिनांक सतरा डिसेंबर रोजी रात्री यादव कुटुंब झोपेत असताना मध्यरात्रीच्या सुमारास दोन अल्पवयीन मुलांनी त्यांच्या घराच्या खिडकीतून आत प्रवेश केला. या चोरट्यांनी महेंद्र यादव यांच्या पत्नीचे मंगळसूत्र तसेच तीन मोबाईल फोन चोरून नेले. या घटनेप्रकरणी महेंद्र यादव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने व मोबाईल आढळून आले. दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी सावली सोसायटीतील चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून मंगळसूत्र, तीन मोबाईल फोन तसेच गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण एक लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून या पथकात अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, सतीश कुंभार आणि ज्ञानेश्वर बांगर यांचा सहभाग होता.